विद्यार्थ्यांनो, सगळ्यांना नमस्कार. आज आहे 15 ऑक्टोंबर. आजच्या दिवसापर्यंतच्या जेवढेही महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न असतील ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. एकूण 10 प्रश्न असणार आहेत. तसेच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक होमवर्क देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, जगातील पहिली थेट पाण्याखालील मुलाखत कुठे यशस्वीरित्या आयोजित करण्यात आली? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, फिजी या ठिकाणी. पलाऊचे अध्यक्ष सुरंगेल व्हिप्स ज्युनियर यांनी एस्टोनियन ऑलिम्पिक जलतरणपटू आणि कार्यकर्ता मेरले लिवंड यांची मुलाखत घेतली. ही मुलाखत लायफाय टॉकिंग मास्क वापरून घेण्यात आली. ही एक तंत्रज्ञान आहे जी पाण्याखालील आवाज प्रसारित करण्यासाठी प्रकाशाचा वापर करते. पुढील प्रश्न, ऑक्टोबर 2025मध्ये कोणत्या देशाने सर्व क्षेत्रांमध्ये बाल सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी पहिले राष्ट्रीय बाल धोरण सुरक्षा धोरण सुरू केले? तर हे देखील केलं आहे फिजीने. नवीन धोरण हे सुनिश्चित करते की मुलांशी संबंधित सर्व सेवा सुरक्षित, आदरणीय आणि बाल अनुकूल पद्धतीने दिल्या जातात. त्यात बाल संरक्षण आचारसंहिता, बाल सुरक्षित भरतीसाठी पार्श्वभूमी तपासणी आणि मुलांसोबत काम करणाऱ्या संस्था आणि संस्थांसाठी तयार केलेल्या जोखीम कमी करण्याच्या धोरणांची आवश्यकता आहे. पुढील प्रश्न, कानपूर येथील राष्ट्रीय साखर संस्थेच्या 90व्या स्थापना दिनाच्या समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून कोण उपस्थित होते? योग्य उत्तर आहे प्रल्हाद जोशी. लक्षात घ्या, प्रल्हाद जोशी यांनी घोषणा केली की राष्ट्रीय साखर संस्था IIT कानपूरच्या मार्गदर्शनाखाली साखर उद्योगाशी संबंधित नियमित BTech आणि MTech अभ्यासक्रम चालवेल. सुमारे 59 कोटींच्या गुंतवणुकीसह 350 खाटांचे वसतिगृह, एक केंद्रीकृत मेस आणि अत्याधुनिक टिश्यू कल्चर लॅबसह परिवर्तनकारी पायाभूत सुविधा प्रकल्पांचे भूमिपूजन त्यांनी केले. पुढील प्रश्न, तेलंगणाच्या पर्यटन पोलीस युनिट्ससाठी 80 कर्मचाऱ्यांच्या पहिल्या तुकडीचे प्रेरण कार्यक्रम कुठे झाला? तर तो झाला आहे राष्ट्रीय पर्यटन आणि आतिथ्य व्यवस्थापन संस्था या ठिकाणी. आठवडाभर चालणाऱ्या या कार्यक्रमाचे उद्दिष्ट क्षमता वाढवणे, पर्यटकांच्या सोयी सुविधांमध्ये सुधारणा करणे आणि तेलंगणातील पर्यटन परिसंस्था मजबूत करणे आहे. तेलंगणातील सोमासिला, अनंतगिरी, रामप्पा, यादगिरीगुट्टा आणि इतर 9 पोलीस आयुक्तालयांमधील प्रमुख पर्यटन स्थळांवर पर्यटन पोलीस कर्मचारी तैनात केले जातील. पुढील प्रश्न, सरदार वल्लभभाई पटेल यांची 150व्या जयंतीनिमित्त Sardar at 150 unity march मोहीम कोणी सुरू केली? तर ती सुरू केली आहे गुलाबचंद कटारिया यांनी. युनिटी मार्च संपूर्ण पंजाबमध्ये 6 डिसेंबरपर्यंत सुरू राहील, ज्यामध्ये सर्जनशील स्पर्धा आणि जागरूकता मोहिमा यासह राष्ट्रीय उपक्रमांचा समावेश असेल. सरदार पटेल यांच्या अखंड भारताच्या दृष्टिकोनातून प्रेरित होऊन तरुणांना एकता, देशभक्ती आणि राष्ट्रनिर्माण या मूल्यांशी जोडण्याचे उद्दिष्ट या मोहिमेचे आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि डेली सकाळी 7 वाजता येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा.
पुढील प्रश्न, उद्घाटन झाल्यापासून श्री काशी विश्वनाथ धाम कॉरिडॉरने उत्तर प्रदेशच्या अर्थव्यवस्थेत किती योगदान दिले आहे? तर ते दिले आहे 1.25 लाख कोटी रुपये इतके. 25.28 कोटीहून अधिक भाविकांनी बाबा विश्वनाथांना भेट दिली आहे, ज्यामुळे पर्यटन आणि धार्मिक पर्यटन उपक्रमाद्वारे स्थानिक अर्थव्यवस्थेला लक्षणीयरित्या चालना मिळाली. भाविकांच्या गर्दीमुळे स्थानिक व्यापारी, दुकानदार, पुजारी, नाविक, रस्त्यावरील विक्रेते आणि हॉटेल उद्योगाला मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. पुढील प्रश्न, पहिल्यांदाच व्हायब्रेंट गुजरात प्रादेशिक परिषद कोठे आयोजित केली जात आहे? तर ती आयोजित केली जात आहे मेहसाणा या ठिकाणी. या परिषदेचे उद्घाटन मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांच्या हस्ते होईल, तर रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव उद्घाटन सत्रात उपस्थित राहतील. हे दुग्ध व्यवसाय आणि अन्न प्रक्रिया, शेती, अक्षय ऊर्जा आणि पर्यटन यासारख्या क्षेत्रांवर लक्ष केंद्रित करेल. यानंतर पुढील प्रश्न, क्लॉडला IBMच्या सॉफ्टवेअर इकोसिस्टीममध्ये समाकलित करण्यासाठी कोणत्या कंपनीने धोरणात्मक भागीदारीची घोषणा केली आहे? योग्य उत्तर आहे मानववंशीय म्हणजे AI कंपनीने. ही भागीदारी एंटरप्राइज वातावरणासाठी डिझाईन केलेली सुरक्षित, शासित आणि उच्च कार्यक्षमता असलेली आर्टिफिशियल इंटेलिजन्स साधने तयार करण्यावर लक्ष केंद्रित करते. उत्पादकता वाढवणे, वर्कफ्लोमध्ये अनुपालन अंतर्भूत करणे आणि मिशन क्रिटिकल ऑपरेशनसाठी विश्वासार्ह AI प्रदान करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. पुढील प्रश्न, कोणत्या अमेरिकन राज्याने दिवाळीला अधिकृतपणे राज्य सुट्टी घोषित केली असे करणारे ते तिसरे राज्य बनले? योग्य उत्तर आहे कॅलिफोर्निया. दिवाळी प्रकाशाचा उत्सव, अंधारावर प्रकाशाचा, वाईटावर चांगल्याचा आणि अज्ञानावर ज्ञानाचा विजय दर्शविते. अमेरिकेच्या सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात मोठे योगदान देणाऱ्या भारतीय अमेरिकन समुदायासाठी दिवाळीला राज्य सुट्टी म्हणून मान्यता मिळणारे हे एक महत्त्वाचा क्षण आहे. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय सौर आघाडी ISA असेंब्लीचे 8वे अधिवेशन कोठे आयोजित केले जाईल? योग्य उत्तर आहे नवी दिल्ली या ठिकाणी. या शिखर परिषदेचे उद्दिष्ट सौर ऊर्जेचा अवलंब, धोरणात्मक संरेखन आणि पायाभूत सुविधांच्या विकासावर जागतिक सहकार्य मजबूत करणे आहे. जागतिक स्तरावर सौर ऊर्जेच्या वापराला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने 2015मध्ये पॅरिस येथे झालेल्या COP21 मध्ये भारत आणि फ्रान्सने आंतरराष्ट्रीय सौर आघाडी सुरू केली. यानंतर तुमच्यासाठी होमवर्क, कानपूर येथील राष्ट्रीय साखर संस्थेच्या 90व्या स्थापना दिनाच्या समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून कोण उपस्थित होते? नरेंद्र मोदी, प्रल्हाद जोशी, अमित शहा की योगी आदित्यनाथ? या प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. तसेच लक्षात घ्या, डेली बेसिसवर करंट अफेअर अपडेट आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाहिजे असेल तर हा QR code scan करा आणि आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. डेली सकाळी 7 वाजता येणारे व्हिडिओ आवर्जून बघा. Thank you.